मी जितेंद्र मशारकर. आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. मी आलो आहो अमृतसर येथे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नववे अधिवेशन होऊ घातलेले आहे. आपण ना पंजाब युनिव्हर्सिटी येथे गोल्डन जुबली हॉलमध्ये हे अधिवेशन होत असून या अधिवेशनामध्ये विविध विषयावर ठराव घेण्यात येणार आहे. यात ओबीसी जनगणना हा विषयी ठराव घेण्यात येणार आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं नववं महाधिवेशन Guru Nanak Dev University golden jubilee convention हॉलमध्ये संपन्न होत आहे. देशातील विविध राज्यातील ओबीसी समाज या ठिकाणी जमा होतो. आज मंडल दिवस आहे. सात ऑगस्टला व्ही पी सिंग यांनी ओबीसींना सत्तावीस पर्सेंट लागू केलं. त्या दिवसाची आठवण म्हणून आज हा दिवस मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे राष्ट्रीय ओबीसी महासंघ ते साजरा करत असतो. या देशातील या या यामध्ये ज्या आमच्या मागण्या आहेत त्या ठराव करून केंद्र सरकारला व राज्य सरकारकडे पाठवण्यात येतील आणि या अधिवेशनामध्ये विविध राज्यातील प्रत्येक प्रत्येक समाजातील म्हणजे ओबीसी समाजातील प्रत्येक समाज या राज्यात इथे येत आहेत. त्याचबरोबर राज्यातील केंद्रातील सर्व मंत्री या अधिवेशनाला येणार आहेत. या आजच्या या अधिवेशनाचं उद्घाटन रा, राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर करणार आहेत. त्याचबरोबर इतरही मंत्री मंत्री महोदय या आमच्या एम पी सर्व इथे येणार आहेत. या अधिवेशनाला देशातून विविध लोक येणार आहेत आणि या अधिवेशनाचे आज इथे संपन्न होणार आहे.